Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
खरं म्हटलं तर गवई साहेबांनी बघा सांगितलं, काही दिवसापूर्वी त्यांनी जाहीर केलं की मी निवृत्त झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचं राजकीय पद घेणार नाही. जर सरन्यायाधीश अशा प्रकारचा आदर्श घालत असतील तर आत्ता जी नियुक्ती झालेली आहे ते सांगतात की त्यांनी अगोदर दोन हजार चोवीसला त्यांनी राजीनामा दिलेला आहे. जरी दोन हजार चोवीसला राजीनामा दिला तर त्यांचे विचार बदलणार आहेत का? याचा अर्थ न्यायदेवता ही निपक्षपणाने असावी अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. ती अपेक्षा जर अशा पद्धतीने नियुक्त्या होत असतील तर न्यायदेवतेवर आता विश्वास लोकांनी ठेवायचा का, हा प्रश्नचिन्ह निर्माण होईल. अगोदरच अनेक शंका कुशंका या संदर्भातून होत असताना अशा नियुक्त्या जर झाल्या, मला तर माहीत नाही, परंतु काही ठिकाणी सुद्धा नोटरी किंवा आधी वेगळ्या सरकारी वकील हे नियुक्त करताना सुद्धा अशा प्रकारच्या शिफारशी होतात असं आम्हाला कळतंय. जर तशा पद्धतीने होत असतील तर मला वाटतं की यामध्ये सुद्धा आता राजकारण जायला लागत असेल, हस्तक्षेप व्हायला लागला असेल तर मग महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि देशाचं दुर्दैव आहे. कुंभमेळ्याची तरा तयारी जी आहे ती अगोदरपासून करावी लागते. एक कुंभमेळा संपला की लगेच तिथं दुसऱ्या कुंभमेळ्याची तयारी होते. आता ह्या कुंभमेळा ज्यावेळेला जाहीर झाला नाशिकला करण्याच्या संदर्भामध्ये, तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कुठेही कुंभमेळ्याला आम्ही कमी पडणार नाही. अजून केंद्राची निधी जर आला नसेल, राज्याचा निधी जर आला नसेल, तर नगरपालिका महानगरपालिका जर जमीन गहाण ठेवून जर काढत असेल, तुमच्याकडून कळलं असेल तर हे सर्वात मोठं दुःख दुर्दैव आहे आणि दुःख आहे. आपण जर बघितलं राज्यच कर्जबाजारी झालेलं आहे. या राज्यामध्ये इतकं कर्ज झालेलं आहे की आता पैसे सरकारला कोणाकोणाला द्यायचे आता प्रश्न आहे. त्यामुळे मला वाटतं एखाद्या कुंभमेळ्याला सुद्धा सरकारकडे पैसे नसतील म्हणून जमीन विकायची वेळ आली असं मला वाटतंय. मला आत्ताच आमच्या युवकच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे, त्यांचं म्हणणं असंच आहे की तिथल्या भूमिहीन होत आहेत ते शेतकरी आणि त्यांचं म्हणणं आहे की शेती आमची जाऊन भूमी होण्यापेक्षा त्यांना आमचा विरोध आहे. एवढंच नव्हे तर दूषित पाण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मध्यंतरी आंदोलन झालं होतं, ज्याचा शेतीने नुकसान झालं होतं, पण ते सुद्धा आंदोलन केल्यानंतर ते दडपण्यात आलेलं आहे. जर विकास प्रगती व्हावी यासाठी कोणाची हरकत नाही, परंतु प्रगती माणसाला नेस्तनाबूत करून कोण करत असेल तर ते चुकीचं आहे. त्यांनी विरोध केलेला आहे. आत्ताच आम्ही आता पक्षाची बैठक होते. या प्रमुख नाशिकच्या आता पाऊस प्रचंड पडला, अजून खरीप पीक झालेलं नाही, द्राक्ष बागायतदार अडचणीत आलेला आहे, कांदा शेतकरी उत्पादक अडचणीत आलेले आहे. या संदर्भामध्ये सरकारने कुठली भूमिका जाहीर केल्याबद्दलची नाराजगी आहे. मी आज पक्षाची बैठक घेतोय, त्या पैशाच्या बैठकीमध्ये हे सगळे विषय जर चर्चेला आले तर पुढे आमच्या पक्षाच्या वतीने किंवा महाविकास आघाडीची एकत्रित बैठक करून या असलेल्या नाशिकच्या प्रश्नासंदर्भात आम्ही आंदोलन करण्याची भूमिका घेणार.